काय अपेक्षा आहे अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे महामोर्चा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबा राहा जसे आज आम्हाला आमच्या वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणीही आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या न्याय माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या Okay so, yes thank you, thank you.